नमस्कार लाडक्या बहिणींनो, गुड न्यूज, खुशखबर आहे, पैसे जमा झालेले आहेत. हा स्क्रीनशॉट तुम्ही पाहू शकतात. आजचा 4/11/2025चा पैसे तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत. हे बँक कॅनरा बँक आहे. इतर सगळ्या बँकेच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण झालेलं आहे. आता या कुठल्या काही महिला असतील ज्यांना आले नसतील तर सांगतो, लक्षात ठेवा, your account number हा तुमचा शेवटचा 3 अंकी क्रेडिट पैसे झालेले विथ 1500 रुपये तुमच्या खात्यात आहेत. अवेलेबल बॅलन्स त्यांचं इथं आपण कट केलेला आहे. कॅनरा बँक आहे. कधीच आहे तर 4/11/2025 या दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण झालंय. म्हणजे पैसे सरसकट यायला सुरुवात झालेली आहे दुपारी 3:30 3:30 पासून. म्हणजे आज पैसे जमा झाले पण सकाळी नव्हते जमा झाले, दुपारी 3:30 पैसे जमा झालेत आणि आतापर्यंत सुद्धा आता सुद्धा पैसे जमा होत आहेत. पैसे काय होत आहेत? जमा होत आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा, कुठल्या महिला असतील त्यांना पैसे आले नसतील काळजी करू नका. रात्रीच्या 9 वाजेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील, सगळ्या महिलांना येतील, काळजी करू नका. कुठल्या जिल्ह्यात आले नसेल कमेंट करा, खात्यात पैसे आलेले नाही त्या महिलांना सुद्धा पैसे येतील. असंही स्वतः महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरेंनी सुद्धा सांगितलेलं की पैसे 2 ते 3 दिवसामध्ये सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये वाटप केले जातील. आता जे ते डीबीटी, काही महिलांचं डीबीटी ऍक्टिव्ह नाही आहे, पटकन दिवशी ऍक्टिव्ह करून घ्या. तुमच्या खात्यात पैशाचं वितरण झालंय आणि 1500 रुपये झालेले आहेत. काही महिलांना 1500 नाही तर 500 रुपये आलेले आहेत. 500 रुपये आल्या कोणकोणत्या महिला आहेत? अनेक महिला आहेत ज्या PM किसान योजना असेल, नमो शेतकरीचा लाभ घेतात, त्या महिलांना 1500 नाही तर फक्त 500 जमा झालेत. बाकी सरसकट महिलांच्या खात्यात हे 1500. हाच तो स्क्रीनशॉट आहे. आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये जो का नंबर दिला होता त्या नंबरवर अनेक महिलांनी स्क्रीनशॉट पाठवलेले आहेत. म्हणजे साधारणतः 3:30 वाजल्यापासून ते आतापर्यंत सगळ्या महिलांचे पैसे येणं चालू आहे, वाटप झालेले आहे. तुम्हाला पैसे आले नसेल तर चेक करून घ्या, मेसेज आलेला नाही. अनेक महिलांना पैसे तुम्ही चेक करा, तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. SMS काही महिलांना आलेला आहे, काही महिलांना आलेला नाही. 4, 5, 6 तारखेपर्यंत तुमच्या सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे येणार. आज 4 तारीख आहे. सरसकट ज्या पात्र महिला आहेत त्यांना पैसे आलेले आहेत. पण जर काही महिला असतील त्यांना आता पैसे आलेले नाहीत किंवा 9 वाजेपर्यंत पैसे जर नाही आले तर समजायचं तुम्हाला उद्या येतील 5 तारखेला. आता 5 तारखेला सुद्धा काही महिला अशा असतील की सर आम्हाला पैसे आले नाही असं म्हणणाऱ्या, त्या महिलांनी 6 तारखेची वाट बघायची आणि 6 तारीख फायनल आहे. 6 तारखेच्या 9 वाजेपर्यंत तुम्हाला पैसे येतील आणि जर 6 तारखेला पैसे आले नाही तर मग तुम्ही समजायचं काय किंवा पात्र झालेला आहात का? ठीक आहे, तर 4, 5, 6 2 ते 3 दिवसामध्ये पैसे येतील असं म्हटलेलं आहे. त्यामुळे पैसे आलेले आहेत, आजच जमा झालेले आहेत, अनेक महिलांना जमा झालेत. ज्या महिला नसेल जमा झाले त्यांनी चेक करा किंवा वाट बघा. किती दिवस? तर 6 तारखेपर्यंत वाट बघायची आहे. आजची तारीख आहे 4 तारीख. किती आज?
4 तारीख आहे, तुम्हाला 5 तारखेपर्यंत वाट बघायची आणि 5ला नाही मिळाले त्यांनी 6 तारखेपर्यंत सगळ्या महिलांना पैसे येतील, काळजी करू नका. तुम्हाला पैसे आले असतील तर हा नंबर लक्षात ठेवा, 8996099359 हा जो नंबर आहे या नंबरला फक्त व्हॉट्सअप करा, कॉल लागणार नाही या नंबर. ठीक आहे, त्यासोबत काही प्रश्न असेल सुद्धा तुम्ही विचारू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं eKYC करून घ्या. eKYC जर नाही केली तर लक्षात ठेवा पैसे तुमच्या येणार नाहीत खात्यामध्ये. आता हे सगळे पैसे तुम्हाला मिळतील, ठीक आहे, आत्ता मिळालंय, आता तुम्हाला 16वा जो हप्ता आहे बघा, एक सेकंद, आता हा 16वा हप्ता आहे तुम्हाला मिळाला, परंतु पुढचा 17वा हप्ता तुम्हाला येण्यासाठी eKYC करणं बंधनकारक आहे. आता 16वा हप्ता मिळाला, ठीक आहे, खुश आहात तुम्ही सगळेजण, आणि eKYC नाही केली लक्षात ठेवा पुढचा हप्ता तुम्हाला मिळणार नाही. तो पुढचा कितवा आहे तर 17वा हप्ता तुमचा, हा जो नोव्हेंबर महिन्याचा आहे, 18वा हप्ता आहे, ठीक आहे, डिसेंबर महिन्याचा, ठीक आहे, 16वा तुमचा ऑक्टोबर महिन्याचा, हा नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा. परंतु तुमचा 19वा हप्ता असेल आणि 20वा हप्ता असेल, शक्यता या दोन हप्त्यामध्ये कुठल्या तरी एका हप्त्यापासून तुम्हाला 2100 रुपयासाठी तरतूद केली जाऊ शकते. लाडक्या बहिणीला 2100 रुपये दिले जाऊ शकतात, 2100 रुपये प्रति महिना, कारण त्यांच्या घोषणापत्रामध्ये आहे लाडकीला आम्ही पैसे देणार आहोत 2100 महिना, तर शक्यता आहे तुम्हाला 2100 रुपये महिना मिळू शकतो. आणि तसंही शेतकरी कर्जमाफी संदर्भात त्यांनी जूनची तारीख दिली, जून 2026 पासून शेतकरी कर्जमाफी केली जाणार आहे. तर शक्यता आहे या जून महिन्यापासून च्या अगोदर लाडकीला 2100 रुपये दिले जातील किंवा जूनपासून सुरुवात होईल, परंतु 2026 मध्ये लाडक्या बहिणीला 2100 रुपये दिले जातील. त्यासाठी तुम्हाला एकच पर्याय आहे, ती म्हणजे KYC प्रक्रिया ही पूर्ण करणं गरजेचं आहे. लवकर करून घ्या, नंतर कुठल्याही प्रकारे तुम्ही पाहिलं असेल ज्या महिलांना नवीन फॉर्म भरायला सुरुवात होती, एकदा ती तारीख क्लोज झाल्यानंतर अजूनही कुठल्याच महिलांना नवीन फॉर्म भरता येत नाही, तसं केलं जाऊ शकतं. 18 तारीख संपल्याच्या नंतर eKYC बंद केली जाऊ शकते आणि तेवढ्याच महिला पात्र होत्या, ज्यांनी eKYC नाही केली त्या महिला अपात्र केल्या जाऊ शकतात. त्यामुळे त्या महिलांनी पटकन दिवशी eKYC करून घ्या. आणि पैसे तर तुम्हाला हा स्क्रीनशॉट दाखवलाय, अनेक महिलांच्या खात्यात पैशाचं वितरण झालंय, तुम्हाला सुद्धा पैसे येतील, काळजी करू नका. ठीक आहे, हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा, आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. 5:30चा स्क्रीनशॉट आहे हा.